बीड पोलीस अधीक्षकांचा मोठा निर्णय, पोलीस दलाकडून नेत्यांची हुजरेगिरी होणार बंद. ज्या नेत्यांना पोलीस अंगरक्षक आहेत त्यांची निवड नेत्यांच्या मागणीनुसार झालेली असल्याने वर्षानुवर्ष एकाच नेत्याकडे अंगरक्षक राहत पर्यायाने या मंडळींना पोलिसिंगचा विसर पडून नेत्यांची हुजरेगिरी आणि त्याआडून भलते इंटरेस्टही वाढले गेले. वाल्मिक कराडच्या प्रकरणावरून बॉडीगार्डचे प्रताप सीआयडीच्या दप्तरापर्यंत पोहोचले, परंतु आता अंगरक्षकाची नेमणूक खुद्द पोलीस अधीक्षकच करणार आहेत. यापूर्वी बीड जिल्हा पोलिसांनी नेत्यांच्या चॉईसनुसार आणि त्याच्या विशिष्ट नावाच्या मागणीनुसार अंगरक्षक पुरवले आहेत. विशेष म्हणजे काही नेत्यांकडे अंगरक्षक म्हणून असलेले पोलीस वर्षानुवर्षे एकाच ठिकाणी आहेत. कुठल्याही खात्यात आणि कोणत्याही सरकारी पदावर 3 वर्षांनी बदली होते. मग काही अंगरक्षक 10 वर्षापेक्षा अधिक काळापासून एकाच नेत्याकडे असल्याने त्यांना पोलिसिंगचा विसर पडून नेत्यांची कार्यकर्तेगिरी सुरू असते. यातून काहींचे भलते इंटरेस्टही समोर आले. वाल्मिक कराड गुन्हे काळात फरारी असताना अंगरक्षक सोबत असल्याचे समोर आल्याची सीआयडीने चौकशीही केली. आता अंगरक्षक नेत्यांच्या चॉईसने नाही तर पोलीस दलाच्या उपलब्धतेनुसार व रोटेशननुसार उपलब्ध करून दिले जाणार आहे. असे आहेत नवीन नियम. पोलीस दलात अंगरक्षकांसाठी स्वतंत्र पथक असेल. त्यांचे 7 दिवसांचे ड्युटीचे रोटेशन असेल. अंगरक्षक एका आठवड्यात एका नेत्याकडे असेल तर दुसऱ्या आठवड्यात दुसऱ्या नेत्याकडे असणार आहे. जिल्ह्यातील सध्याची स्थिती. जिल्ह्यात आमदारांना एकतर वाल्मिक कराडला 2 बॉडीगार्ड होते. सध्या सुरेश धस, विजयसिंह पंडित, नमिता मुंदडा या आमदारांना अंगरक्षक देखील नाहीत. तर अमरसिंह पंडित, भीमराव धोंडे, प्रकाश सोळंके, पंकजा मुंडे, जयदत्त क्षीरसागर, बजरंग सोनवणे, मयत सरपंच यांचे भाऊ धनंजय देशमुख, संदीप क्षीरसागर यांच्यासह सत्र न्यायाधीश, सरकारी वकील तांदळे, जिल्हाधिकारी व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी यांना प्रत्येकी एक एक पोलीस अंगरक्षक आहेत. यापूर्वी काय झाले ते सांगता येणार नाही, परंतु यापुढे बॉडीगार्डची ड्युटी 7 दिवसांच्या रोटेशनने असेल. त्यासाठी बॉडीगार्डचे स्वतंत्र पथक तयार केले जात आहे. पोलीस दलाची प्रतिमा उंचावण्यासाठी सर्व प्रयत्न केले जात आहेत.